Fakt Marathi, Fakt Marathi.
कुठून येत आहे?
सॉरी अक्कादा, यायला थोडा उशीर झाला.
येत आहे कुठून?
मी मास्तरांकडे गेलो होतो. आल्यापासून त्यांना भेटलो नव्हतो. विचार केला त्यांना जरा भेटावं. व्यंकटेश काकांकडे गेलो होतो.
का आमच्या मायेत काही कमी पडलं का?
अक्कादा, मी त्यांच्याकडे जाण्याचा आणि तुमच्या मायेचा संबंध कुठे येतो? चुलत असले तरी काकाच आहेत ना ते. आणि मग लहानपणी वासुदेव नानांसोबत मी त्यांच्याशी खेळलोय. याच वाड्यात त्यांना वावरताना बघितलंय. तुम्हाला देखील त्यांच्याशी प्रेमाने बोलताना पाहिलंय. अक्कादा, असं अचानक काय घडलं की ते वाडा सोडून निघून गेले? या वाड्यात त्यांचं येणं जाणं सुद्धा बंद झालं. अक्कादा, ते वाड्याच्या इतक्या विरोधात गेले की वाड्याच्या प्रत्येक माणसाकडे संशयाने पाहू लागले. असं काय घडलं अक्कादा, सांगा ना मला, असं काय झालंय?
ते तुम्ही त्यांनाच का नाही विचारलं?
त्यांना का विचारू मी, जेव्हा माझीच अक्कादा मला सांगत नाहीये तर कोणी दुसरं का सांगेल?
ते सगळं समजायला तुम्ही अजून लहान आहात. भलते हट्ट धरू नका.
त्या दिवशी तुम्ही मला खोत म्हणालात.
भाविक होत. आणि त्या दिवशी आम्ही तुम्हाला हेही समजावलं होतं की आपल्या गावचे रीतिरिवाज, परंपरा समजा, माणसं ओळखायला शिका. आठवा तुम्ही.
मला तर काहीच कळत नाहीये काय चाललंय इथे, आणि मला कोणी काहीच का सांगत नाहीये. अक्कादा, मी इथे आलो होतो तेव्हा डोळ्यांसमोर जुना वाडा होता. त्यात हसत खेळत राहणारी माणसं, ते सर्व माझे होते.
आजही ते तुमचेच आहेत, थोरले सोडून. का गेला होता तुम्ही थोरल्यांकडे
काकांना समजवायला गेलो होतो.
समजवायला? थोरल्यांना?
त्यांनी तुम्हाला त्रास होईल असं वागणं बंद करावं हे सांगायला गेलो होतो.
अगो बाई, आम्हाला तर वाटलं होतं की आमच्या आजूचा अजिंक्य झाला, पण नाही हो, तुम्ही अजून खूप भोळे आहात. अहो, तुम्हाला त्या थोरल्यांच्या स्वभावाची कल्पना नाही. कुत्र्याच्या शेपटासारखं आहे ते, कधी सरळ नाही व्हायचं.
असं कसं होऊ शकतं अक्कादा? ते सुद्धा माणूसच आहेत आणि माणसांनी प्रयत्न केला की बदलता येतं.
हो, पण ते प्रयत्न स्वतःचे असायला हवेत. बाहेरून कितीही खत पाणी घाला, जोपर्यंत चांगुलपणाचं रोप मनात जीव धरत नाही तोपर्यंत ते बहरणार कसं?
आजपर्यंत मी माझ्या अक्कादांना हार मानताना पाहिलेलं नाही.
आम्ही आमची हार केव्हाच मानली अजिंक्य. अहो, आज या वाड्यात थोरले नाहीत याचं सर्वात जास्त दुःख आम्हाला आहे. आम्ही वाढवले होते ना आई बाप म्हणून. म्हणून सांगतो, प्रयत्न करणं सोडा तुम्ही.
नाही अक्कादा, मी माझे प्रयत्न नाही सोडणार.
अहो, दगडावर डोकं आपटलं काय किंवा दगड डोक्यावर आपटला काय, परिणाम एकच. पुन्हा विचार करा.
मी विचार केला अक्कादा, मी काकांना बदलण्याचा प्रयत्न करणार आणि मला तुमचा आशीर्वाद हवा आहे.
ठीक आहे, आमचे आशीर्वाद आहेत तुमच्यासोबत. जा, प्रयत्न करा. तुम्ही तुमचं काम करा आणि नियतीला नियतीचं काम करू द्या. विठू, नजर ठेवायच्यावर.